आदर्श महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब कोरे हे प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाले. या सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर भाऊसाहेब कोरे यांनी महाविद्यालयातील कर्तव्य पार पाडत प्रेमाला ओलावा टिकवून ठेवला आहे. विद्यालय एक कुटुंब मानून कार्य केले. निवृत्तीनंतरही विद्यालयास मार्गदर्शक म्हणून काम करत राहावे, असे मत माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांनी व्यक्त केले. याचबरोबर आदर्श महाविद्यालयास राष्ट्रीय मूल्यांकन आणि प्रमाणन परिषद नॅककडून ए ग्रेड मानांकन मिळाल्याबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक आणि इतर कर्मचारी यांचे सर्वांचे हार्दिक अभिनंदन केले. तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Agrani News, Vita.